आता एक बोट बाहेर आहे. या मठाचंही पीक आहे. हे साळी आहे, साळी, साळीचं पीक मोगम आहे, कुठे कमी जास्त येऊ शकते. हे हे जवस आहे, बाहेरच्या दिशेनं सहा बोट जायला आहे. हे जवस पिकाचं बी दाखवते लागे, हे नासाडी बी दाखवते पिकाची. तेल वाहन आहे हे.
फिफ्टी फिफ्टी का?
लाख आहे, लाख लाख हा आतल्या दिशेला आठ बोट आहे, बाहेरही बी सहा बोट आहे. लाखाचं पीक चांगलं आहे. वाटाणा, वाटाणा पीक मोगम आहे. एक दाणा थोडा आहे, थोडासा गहूभर आहे फक्त, बाहेर अंदर अंदरल्या दिशेनं गहू मोगम आहे. मोगम आहे तर अनिश्चित आहे यंदा. हरभरा अनिश्चित मोगम आहे तो, म्हणजे कुठे कमी येऊ शकते, कुठे जास्त येऊ शकते.
पिकं मग म्हणजे अनिश्चित आहे सगळं. एक बी चांगलं नाही. खरडी.
करडी आहे, करडी, करडीचं पीक मोगम आहे, करडी मोगम आहे. मसूर आहे, मसूरचा गण मोगम आहे.
मसूर.
सोयाबीन सांगितलं मी. सोयाबीन असेल सांग किती सोयाबीन चांगलं होतं.
त्याच्यात पण.
पावसाळा
जून.
पहिला साधारण आहे, कमी अधिक म्हणजे तो कुठे कमी येऊ शकतो, कुठे जास्त येते. साधारण थोडा कमी वाटते, पण कमी म्हणजे कसा कुठे कसं जास्त येऊ शकते, कमी जास्त येऊ कमी जास्त होऊ शकते. पण दुसरा महिना सर्वसाधारण चांगला आहे पहिल्यापेक्षा. पहिल्या महिन्यापेक्षा दुसरा महिना चांगला आहे.
बरोबर.
तिसरा साधारण आहे, चौथा भरपूर आहे. अवकाळी पाणी भरपूर आहे. सांडोळी कुळलई वळा, सांडोळी कुळलई पापड, चारा पाणी आहे, चारा पाणी भरपूर आहे, टंचाई येणार नाही. वळा भजा चव आहे, देशाची चव राहील, मानसिकता चांगली राहील. तर पुरी गायब आहे, पुरी तर अचित अनिश्चित आहे. अनिश्चित म्हणजे त्याचा आता कुठे काही भूकंप होईल का कुठे महापूर येईल याचा सांगता येत नाही. याचा म्हणजे असं निश्चित आहे.
दिलेला आहे
पुरी नाही तर रा पान विळा पानं नाही, पानमय गादी नाही, राजा कायम आहे. अंटा पडलेला राजा. कानोला हा पैसा आहे, देशाच्या तिजोरीत पैसा राहणार नाही. शेतकऱ्याला पैशाची टंचाई देईल. भाजी पिका पाण्याची अनिश्चित सर सरासरी कमी जास्त राहील आणि कातीच्या तारा हरकत चाला लागेल शेतकऱ्याले.
काय पैसे खर्चाला पुरते.
समुद्रात पाणी आहे.
हम्म.
पानावरची मांडणं जे आहे बारावरच्या मांडणीत राजा कायम आहे. माल तांबडा पडला आहे. त्याच्यात खाणारे जे आहे म्हैस आहे, मुंगी आहे, पिसवा, झुरळ आणि ते एक शेणातलं किटकुल निघते ते किटकुल आहे. एक पांढरा किटकुल जे आहे, तिळावर जास्तीत जास्त ते किटकुल जे असतात ते आहे. गाढव आहे, बातमी आहे, पान विळा कायम आहे बारावरच्या मांडणी.
ते सरांना सांगा, त्या सरांना सांगा, सरांना सांगा.
एकूण पिकाची जी परिस्थिती आहे ते साधारण पिकाची परिस्थिती आहे. पावसाळा चांगल्या प्रकारचा आहे. एकूण जर विचार केला तर कपाशीचं पीक जे आहे अंबाडी हे कायम आहे.
पावसाळा सांगा महाराज डबल महिन्यावाईज.
सरकी जे आहे ते मोगम आहे. ज्वारीचे दोन दाणे आतल्या दिशेने जायला आहेत. साधारण पीक ज्वारीचं. तुरीचं सुद्धा आतल्या दिशेने आहे थोडस, तेजी राहणार नाही, मंदी राहील, पीक येईल.
डबल सांगू.
मूग सुद्धा मोगम आहे. एक दाणा थोडा आतल्या दिशेने आहे. उडदात मात्र तेजी दाखवते. उडदाचे दोन तीन दाणे बाहेरच्या दिशेने आहे.
सोयाबीन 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 पिकच नाही त्यात मान्य.
पीक साधारण आहे. नासाडी होईल उडदाची पण.
सोयाबीनची काच्यावर भर लागते.
तीळ आहे, तीळ बाहेरच्या दिशेने आहे.
हे ज्वारी कापूस आहे की नाही ते पांढरं पीक आहे ना ते.
बादली आहे ते सुद्धा बाहेरच्या दिशेने आहे, आतल्या दिशेने आहे.
सर मोबाईल.
म्हणजे रोगराई जे आहे ते रोगराईचं प्रमाण वाढतच राहील. बाजरी आहे, बाजरी बाहेरच्या दिशेने आहे, आतल्याही दिशेने आहे. बाजरीचं पीक चांगलं येईल.
त्याला भावही भेटेल नाही बाहेर जातो, बाहेर टाकलं भाव भेटेल.
मटकी आहे, आत बाहेर आहे. एक बोट आत आहे, एक बाहेर आहे. म्हणजे पीक साधारण. काळी काळी मोगम आहे. नंतर जवस बाहेरच्या दिशेनं दोन बोट आहे, सहा बोट बाहेर आहे.
दोन
लाख आतल्या दिशेनं सहा बोट एक दाणा जायला आहे आणि बाहेरच्याही दिशेनं सहा बोट आहे.
वर्तविण्यात आलेले.
वटाणा कायम आहे, एक दाणा थोडा सरकेल आहे, एक गहूवर सरकेल आहे फक्त आतल्या दिशेनं. गहू मोगम आहे. गहू मोगम याचा अर्थ सर्वसाधारण पीक, कुठे कमी कुठे जास्त. हरभरा सुद्धा मोगम आहे. मोगम याचा अर्थ कमी अधिक पीक, काही भागात चांगल्या प्रकारचं पीक तर काही भागात कमी.
अनिश्चित.
करडी कायम आहे, एक दाणा थोडासा कसा सरकेल आहे. मसूर सुद्धा कायम आहे. करडी हे आपलं संरक्षण खातं म्हटलं जाते, ते कायम आहे.
हम्म,
परकीयांचा जो त्रास आहे थोडासा तो जसा दबलेला आहे त्याच्यानं परकीयांचा जो त्रास आहे तो होईलच, पण आपलं संरक्षण खातं मजबूत असल्यामुळे काही आपल्याला एवढं घेण्याची गरज नाही.
दिल्ली
पाऊस पहिला महिना कमी अधिक आहे, याचा अर्थ सार्वत्रिक पेरणी होणार नाही. कुठे पेरणी होईल, कुठे काही उशिरा होईल थोडीफार. दुसऱ्या महिन्यात मात्र सार्वत्रिक पेर होईल, भरपूर पाऊस आहे. तिसरा महिना साधारण आहे, बरा आहे, तोही ठीक आहे.
आणि सगळ्या महिन्यात पेर होणार नाही, सातव्या महिन्यात होईल.
चौथा महिना पुन्हा चांगला आहे, एकदम भरपूर आहे. अवकाळी पाऊस सुद्धा आहे, चांगला आहे. पुरी मात्र पुरी आणि करंजी हे दोन्ही नाहीत. पुरी याचा अर्थ पृथ्वी. अति पावसाळा असल्यामुळे काही भागात पुरीचा जो पृथ्वीचा भाग आहे तो नष्ट होईल.
मुंबई.
तसंच पुरी नसणं म्हणजे दोन प्रकारचं आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे होऊ शकते किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तरीही पुरीला त्रास होऊ शकते. राजा जो आहे, राजा आहे पण अंटा पडेल आहे, पानविळा जो आहे तो नाही आहे. एकूण राजाच्या भोवती चांगल्या प्रकारचा म्हणजे तणाव राहील.
प्रश्न कोणा गेला लढाईचा.
वडा, भजा, पापड हे सर्व आहे. समुद्रात पण पाणी आहे. खाणारे मुंगी, म्हैस गटात आहे. एकूण यावर्षीचा पिकाचा जर सारांश घेतला तर सर्वसाधारण पिकाचा साल आहे, कारण पावसाळा अधिक असल्यामुळे काही भागात जास्त पाऊस पडेल, त्या ठिकाणी नुकसान होईल. काही भागात चांगल्या प्रकारचा साधारण पाऊस पडेल, तिकडे पिकं चांगले येतील. अशी एकूण परिस्थिती आहे.
हा लय भारी
सार्वत्रिक देशाची पीक परिस्थिती साधारण राहील.
हा एकदम झटकत नाही सगळे लोक.
तसंच पारावरची जी मांडणं आहे ती अगोदर सांगितलीच आहे. माल तांबडा पडला आहे. त्या पारावरच्या मांडणीत पान विळा जो आहे तो कायम आहे. खाणारी जे मुंगी, म्हैस, गाढव, पिसवा, कातणी, झुरळ आणि एक शेणातील किडा, एक पांढरा किडा आहे.
किडी आहे समजा कापसाला कीड आहे, सोयाबीनला कीड आहे.
याप्रमाणे या कीटाणू निघले.
मोतीराम बाबा
करंदी नसल्यामुळे एकूण परिस्थिती पैशाची टंचाई भासणारच आहे.
आपला आहे घट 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 सोयाबीन आणि तूर भरभर आहे, मागून कांदा माग चालू लोकांची मला.
याप्रमाणे यावर्षी भेंडवळची मांडणीचं भाकीत होते.
बाबा की जय, राम बाबा की जय.
बाईट घ्यायला बाईट घ्यायला बाईट घ्यायला जा.
सोबत घेऊन जा मिलिंद बोले, मिलिंद बोले सोबत घेऊन सायकल जा ना जा ना जा ना घेऊन मिलिंद बोले घेऊन जा संग.
हो बापा.
जवळ ते हे इकडे गेले, त्या महाराज जवळ गेले. जा जा ना जा ना त्या सर सुरत देशमुख संग जा, लवकर लवकर जा भाऊ. पाच मिनिटं.
आलोच नाही का? चालू राहिलं वाटते अजून. झालं ते बंद करायला लावा त्याला. चालू.
अठ्ठेचाळीस आणि बावीस आणि पंचवीस.
हो,
कुठे आहे गाडी? गाडी तिथे आता घरी चालले की गावात चालले की काय?